मेळघाटातील आदिवासी बांधवांची अनेक प्रथा, पूजा अर्चना, संस्कृती प्रसिद्ध आहे. मेळघाटातील आदिवासी बांधव आपल्या पद्धतीने आपले जीवन जगतात व जीवनाचा खरा आनंद घेतात. जगाने कितीही मोठी प्रगती केली असली तरी मेळघाटातील आदिवासी बांधवांनी पश्चिमात्य संस्कृतीचा स्पर्शही मेळघाटाच्या संस्कृतीला झालेला नाही. याच्याच पश्चात मेळघाटातील जरीदा काटकुम येथील मेघनाथ यात्रेत येतो. आदिवासींचे दैवत बाबा मेघनाथ यांच्यावर मेळघाटातील आदिवासी बांधवांची मोठी श्रद्धा आहे. नवसाला पावणारा दैवत आहे. आदिवासी बांधवांच्या जीवनात कोणतीही समस्या असेल, आजार असेल तर बाबासमोर मन्नत मागितली जाते आणि समस्या सुटली, आजार गेला की पुढल्या वर्षी नवस फेडला जातो. या नवसाचं कोंबडा, बकरा, नारळ, आरती दिली जाते. याच्यासोबत 50 ते 60 फूट उंची लाकडी 3 खांबावर चढून लाकडाला बांधून 5 फेऱ्या मारल्या जातात, तेव्हा मेघनाथ बाबाचा नवस फेडला जातो. जरीदा काटकुमच्या यात्रेत परिसरातील अशा 50 ते 60 गावातील नागरिक सुमारे 10,000 नागरिक या यात्रेत सहभागी झाले होते. ही यात्रा ज्या ठिकाणी आठवडी बाजार भरतो त्याच ठिकाणी ही यात्रा भरली होती. या यात्रेत अनेक दुकाने, खेळाचे साहित्य व इतर जीवनावश्यक वस्तू असे अनेक दुकाने या ठिकाणी लागली होती. आदिवासी बांधवांनी मनसोक्त खरेदी केली. लाखो रुपयांची उलाढाल या यात्रेला झाली असावी. ही यात्रा अनेक पिढ्यांपासून चालू आहे आणि दरवर्षी ही यात्रा भरवल्या जाते. या यात्रेत सर्व गावकरी व सर्व समाजातील समाज बांधव सहकार्य करतात. जारीदा काटकुम मेघनाथ बाबांची यात्रा उत्साहात ढोल ताशे घुंगरू यांचा एकच आवाज घुमत होता आणि या ढोल ताशांचा आवाजावर मेळघाटातील आदिवासी बांधव मनसोक्त नाचत होती. असा हा आगळावेगळा उत्साह पाहणाऱ्यांनी एकच गर्दी या ठिकाणी केली होती. मात्र मेळघाटातील जारीदा काटकुम, हतरू, काजलडोह, बिबा अशा अनेक ही बाबा मेघनाथची यात्रा भरवली जाते आणि या यात्रेत मेळघाट परिसरातील सर्व समाजातील नागरिक सहभागी होतात हे विशेष. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, Chikhaldara.